सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जाऊ आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर इथं सकाळच्या कामांची सुरुवात होती. देवांश आणि त्याचे पप्पा दोघंही स्कूलमध्ये गेलेले. आज संकष्ट चतुर्थी ना, तर सगळ्यांना संकष्ट चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथं मग मशीनवरले जे कवर होते, वॉशिंग मशीनवरला जो कवर टाकलेला आहे तो कवर आणि फ्रीजवरला कवर, दोन्ही कवर सेमच आहे, म्हणजे घेतानाच दोन्ही सारखे घेतलेले. तर ते धुवून काढायचे होते आणि नळ आलेले होते ना, तर म्हटलं चला वॉशिंग मशीनला मी इथं ब्लँकेट लावून दिलेलं आहे आणि बाकीचे कपडे ना मग हातानं धुवून घेतले. कारण काय होऊन राहिलं, नळ ना थोडेसे म्हणजे उशिरा येऊन राहिले, म्हणजे जास्त दिवस गॅप घेऊन राहिले. तर मग त्याच्यामुळं काय होतं, पाणी जास्त राहत नाही टाकीमध्ये. तर मग म्हटलं चला नळ आलेले ना, तर मग शिल्लकचे थोडे कपडे धुवायचे होते ना, तर इथं मग मी म्हटलं चला वॉशिंग मशीनला ब्लँकेट लावून देऊ. तर चला इथं मी आता हे कपडे धुवून घेते आणि धुवून घेतल्याच्यानंतर
स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज संकष्ट चतुर्थी, तर सगळ्या ताईंना संकष्ट चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज माझी देवाची पूजा करायची बाकी आहे. नळ आलेले होते ना, तर खूप सारे कपडे धुतले, म्हणजे पायपुसणे धुतले आणि मग ते कसे पायपुसणे हातानं धुवावं लागतात, ते काही मशीनमध्ये टाकता येत नाही. तर मग खूप सारे कपडे धुतले आणि जे रेग्युलर कपडे असतात ना दररोजचे, तर ते कपडेसुद्धा मी हातानंच धुतले. म्हणजे आज खूप सारे कपडे धुतले आणि ब्लँकेट आहे ना, तर ते मशीनला टाकलेले होते. तर आज 2-3 ब्लँकेट धुवून काढले, तर ते पण वरती टाकून दिलेले गच्चीवरती आणि छान ऊन पडलेले बाहेर. तर मग सकाळी सकाळी नळ आलेले होते, तर मग खूप सारे कपडे धुतले गेले. तर म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मला देवपूजा करायची. एक ब्लँकेट आहे ना मशीनला लावलेलं होतं, तर ते धुवून झालेलं आहे. तर मी ते ना वरती वाळत टाकून येते, कारण मग दुपारून काय होतं, ऊन कमी कमी होत चालतं, तर मग ते लवकर वाळत नाही. तर मग ते कसं लवकर टाकलं तर मग वाळून जाणार. तर चला मी ते ब्लँकेटही वरती टाकून येते आणि ते आल्याच्यानंतर छान गरमागरम चहा घेणार, कारण मी केव्हापासून कपडे धुती ना, तर इतके माझे हातपाय थंडे पडलेले. आता थंडीमुळं काय होऊन राहिलं, हातापायाला खूप त्रास होऊन राहिला थंडीचा. तरी मी भांडे घासताना सहसा गरम पाणी घेते, थंड पाण्याचा काही वापर करत नाही, कारण वरचं जे टाकीतलं पाणी असतं ना, तर तेवढं थंडगार असतं ना, तर मग भांडे घासताना मी गरम पाणीच वापरते. आणि कपडे म्हणजे 2-3 दिवसापासून मशीनला लावत होते, पण आज नळ आलेले होते ना, तर नळाचं पाणी कसं थोडंसं गरम असतं, तर नळ आलेले होते, तर मग खूप सारे कपडे धुतले गेले. तर चला मी ना आता ते ब्लँकेटवरती टाकून येते आणि परत बोलते.
मशीनला जे ब्लँकेट लावलेले होते ना तर ते धुवून झालेले. बाकीचे ब्लँकेट मी वाळत टाकून दिलेले, पण हे एक शेवटचं ब्लँकेट होतं ना तर ते मग मी वरती घेऊन आलेली आहे वाळत टाकण्यासाठी. तर इथं वरती ना छान ऊन पडलेलं आहे कडक, म्हणजे गच्चीवरती छान ऊन असतं, खालच्यापेक्षाही ना वरती छान ऊन असतं. तर इथं हे बघा, हे ब्लँकेट मी सकाळी धुवून काढलेले मशीनला आणि इथं पायपुसणीसुद्धा धुवून घेतलेले, कारण पायपुसणी धुवायलाही खूप दिवस झालेले होते. तर एवढे सारे कपडे ना हातानं धुवून घेतलेले, पायपुसणीसुद्धा हातानं धुतलेले. तर एवढे कपडे धुवून झालेले. सकाळीच म्हणजे नळ आलेले होते ना, तर मग खळखळ पाण्यात सगळे कपडे स्वच्छ धुवून घेतले. फक्त ब्लँकेटच आहे ना तेच मशीनला लावले. मशीनमध्ये काय होतं, सहसा कपडे टाकायचं मनच होत नाही, कारण काय होतं त्यातल्या त्यात नुसते गोल गोल फिरतात ते कपडे. सहसा मी कपडे हातानं ते जर कंटाळा आला, जास्त थंडी असली तेव्हाच मी मशीनला लावते. चला बाकीचे कामं राहिलेले करू.
माझा आत्ताच चहा घेऊन झालेला आहे आणि इथे हे देवाचे भांडे आहे ना तर हे घासून घ्यायचे होते, कारण हे एका याच्यामध्ये मी धूप लावत असते आणि एकाच्यामध्ये आरती करते ना तर ती फुलवात लावत असते. तर हे भांडे काय माहिती एवढे लवकर कसे खराब होतात, कारण मी ते 2-3 दिवस झाले की घासतच राहते. तर चला मी आता हे देवाचे भांडे घासून घेते. इथं माझा चहासुद्धा घेऊन झालेला आहे आणि हे जे आहे ना हे असं मी काढून घेते. मागची जी साईड आहे ना तिथं कडीपत्त्याचं झाड लावलेले, तिथं मी सर्व हे असं निर्मल्य टाकून देत असते देवाचं. याच्यामध्ये मी तूपच गरम केलेलं होतं, तर मग याच्यामध्ये सगळं जमा करणार देवाचं आणि ते तिथं पाकच्या साईडला टाकून देणार. तर चला मी एवढे भांडे आता घासून घेते. तर चला इथे ना मी भांडे घासून घेतलेले. तर चला आज थोडासा उशीर झाला मला देवपूजेला, कारण खूप सारे कपडे धुतले गेले ना सकाळी. आणि इथं फुलं आहे ना सकाळीच तोडून घेतलेले होते. सकाळी जेव्हा आंघोळ केली ना, आंघोळ झाल्याच्या नंतर लगेच फुलं तोडून घेतलेले होते.
देव्हाऱ्यातल्या बाकीच्या देवांची पूजा करून झालेली आहे. त्यांना स्नान घालून त्यांना वस्त्र परिधान करून आणि त्याच्यानंतर त्यांना स्थान देऊन दिलेलं आहे. त्याच्यानंतर मग मी गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा होता ना, तर इथं गणपती बाप्पाची मूर्ती घेतलेली आहे ना, इथं गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेत होते. ते पंचामृत बनवून घेतलेलं होतं, तर पंचामृतानं इथं गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेतला. तर इथं छान असा अभिषेक करून झालेला आहे. खूप दिवसापासून तुम्हाला बोलायचं होतं की मी जे व्हिडिओ टाकते, व्हिडिओ म्हणजे जेव्हा टाकते तर तेव्हा ते व्हिडिओ व्हायरलच होत नाही. मी एवढी मेहनत घेते त्या व्हिडिओमागे आणि असं नाही की व्हिडिओ चांगला नसतो, व्हिडिओ पण व्यवस्थित बनवते आणि व्हिडिओ बनवताना त्या व्हिडिओला जेवढा वेळ द्यावा लागतो ना तेवढ्या वेळ म्हणजे त्याला खूप होतो, कारण 2-2.5 तास एका व्हिडिओला वेळ द्यावा लागतो म्हणजे बनवण्यासाठी आणि ते शूट करणं तर वेगळंच समजा. पण जेव्हा तो व्हिडिओ पूर्ण एडिट करायचा असतो, त्याला थंबनेल द्यायचं असतं ना, तर त्याच्यासाठी 2-2.5 तास लागतात. आणि एवढं मेहनत करून त्याचं जर आपल्याला फळच भेटत नसेल, म्हणजे आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे आपल्या मनाला व्ह्यूज पाहिजे तेवढे त्याला व्ह्यूजच नसतात. काय माहिती काय यूट्यूबचा काय प्रॉब्लेम आहे, पण व्हिडिओ आहे ना व्हायरलच करत नाही यूट्यूब. तर असं वाटतं कधी कधी आपण हे बंद करावं का, पण बऱ्याच ताईंचे कमेंट येतात, काही जणींचे मेसेजही येतात की नाही ताई तुम्ही व्हिडिओ टाकलाच नाही. बऱ्याच मैत्रिणींचे मेसेजसुद्धा येतात की तू व्हिडिओ टाकलाच नाही का. तर परत असं वाटतं की चला व्हिडिओ बनवूया आणि टाकूया, तो कोणा पाहिला नाही तरी चालेल. पण यूट्यूबवाल्यांनी म्हणजे व्हायरल करायला पाहिजे व्हिडिओ, कारण खूप मेहनत आहे व्हिडिओ बनवण्यामध्ये, म्हणजे खूप मेहनत लागते. म्हणजे त्याचा इन्कम नाही आला तर चालतो, पण कमीत कमी व्हिडिओ तरी व्हायरल व्हायला पाहिजे. यूट्यूबवाल्यांचा काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, पण ते व्हिडिओ व्हायरलच होऊ देत नाही. तर चला इथं देवपूजा करून झालेली आहे, मनातलं होतं ते बोललो.
इथं नैवेद्याचा स्वयंपाक तयार आहे. इथं मी डाळ बनवलेली आहे. डाळीसाठी ना इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि या साईडला वांग्याची भाजी बनवली. ही आमच्यासाठी बनवली. देवाला वांग्याची भाजीचा नैवेद्य चालत नाही ना, तर देवासाठी इथं मी मेथीची भाजी बनवून घेतलेली आहे. आणि या साईडला माझ्या पोळ्यासुद्धा झालेल्या आहे. इथं भात बनवला आणि इथं मोदक आहे ना तर तळायचे राहिलेले आहे. तूपसुद्धा गरम करायचं बाकी आहे, त्याच्यामध्ये तूप काढून घेतलेलं आहे. तर चला मी मोदक आहे ना आता पटकन तळून घेते आणि वरणसुद्धा घोटून घेते. तर चला इथं मस्त अशी ही मेथीची भाजी बनवली, कूट टाकून थोड्याशा लसणाच्या पाकळ्या टाकल्या, लाल मिरची आणि त्याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट ॲड केला. तर इथं छान अशी ही भाजी तयार झालेली आहे. आणि इथं हे बघा एकदम मस्त अशी ही वांग्याची भाजी बनवली, ही आमच्यासाठी बनवली आहे. तर चला मी आता पटकन आहे ना वरण घोटून घेते. इथं मी छोट्या कढईमध्येच तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्येच मी आता हे मोदक तळून घेते, कारण मी जास्त काही मोदक बनवले नाही, बस 11 मोदक बनवले, कारण मोदक काही जास्त कोणी खात नाही. तर इथं मग मी थोड्याशाच तेलामध्ये ते तळून घेणार.
तर इथं माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. तर इथं मी नैवेद्याचं ताट काढत होते. तर तुम्हाला इथं ही प्लेट दिसत असेल केळीच्या पानाची, तर मी ती नवीन आणलेली आहे, नैवेद्य दाखवण्यासाठीच आणलेली स्पेशल. म्हणजे कोणत्याही ताटामध्ये नैवेद्य दाखवण्यापेक्षा म्हटलं आपण ही एक प्लेटच घेऊ, म्हणजे नेहमीसाठी होऊन जाते आपल्याला, याच्यामध्येच मग आपण नैवेद्य दाखवायचा. तर इथं मग माझे मोदकही तळून झालेले होते. तर इथं वरण भात असा पूर्ण स्वयंपाक आणि फुलपात्रामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर चला मी आता नैवेद्य दाखवून देते. तर इथं मी नैवेद्याचं ताट काढून घेतलेलं आहे. इथं पोळी घेतली, इथं भाजी घेतलेली मेथीची, इथं मोदक घेतले, इथं वरण भात घेतला, त्याच्यावरती तूप टाकलं आणि इथं याच्यामध्ये फुलपात्रामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर चला मी आता पटकन नैवेद्य दाखवून देते, कारण बराच वेळ झालेला आहे.
तर इथं मला आरती करायची होती ना, तर इथं मी धूप दीप लावून घेत होते. तर बरेच जण आहे ना चंद्र निघाल्याच्या नंतर उपवास सोडतात, पण देवांचे पप्पा उपवास पकडतात ना, ते पण चतुर्थी पकडतात. तर मग ते ते पकडतात, तर त्यांच्यामुळं मग मलाही त्यांच्यासोबतच उपवास सोडावा लागतो. तसा हा उपवास आहे ना चंद्र निघाल्याच्या नंतरच सोडावा लागतो. पण एखाद्या वेळेस काय होतं, चंद्र खूप उशिरा निघतो, तर मग त्याच्यामुळं मग ते काही एवढा वेळ थांबत नाही. तर इथं मग मी चौकोन काढून घेतला आणि त्याच्यावरती नैवेद्याची प्लेट ठेवून दिली. इथं मी नैवेद्य अर्पण करून दिला आणि आरत्यासुद्धा करून घेतल्या. तर चला इथं मग मी आरत्या करून घेते आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवणंसुद्धा करणार. तर चला इथं आरत्या झाल्याच्यानंतर परत बोलते. तर जेवणं झाले आणि रात्रीची जी क्लिनिंग असती ना तर ती पूर्ण करून झाली. तर इथं देवांचे पप्पा बाहेर गेलेले होते, म्हणजे मीच पाठवलं होतं त्यांना. मला फुलं लागत होते उद्या देवपूजेसाठी, कारण उद्या मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असणार, तर मग देवपूजेसाठी फुलं पाहिजे होते. तर मग ते घेऊन आलेले आणि येताना मग त्यांनी थोडासा भाजीपालासुद्धा आणला, तर तो भाजीपालाही निवडायचा आहे. पण सर्वप्रथम ना इथं मी हे फुलं व्यवस्थित ठेवून देते, कारण मग हे फुलं व्यवस्थित ठेवले ना तर ते खूप दिवस टिकतात. तर इथं मग मी खाली एक असा पेपर टाकून घेत असते आणि त्याच्यावरती फुलं ठेवून देते, म्हणजे मग जास्त दिवस राहतात, म्हणजे ताजे. तर चला इथं आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला लाईक करा. भेटू आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना गुड नाईट.